नमस्कार सर्वांना, कसे आहात सर्वजण? मी forest guard प्रियांका तुम्हा सर्वांचे forest guard प्रियांका या आपल्या यूट्यूब चॅनलवर खूप स्वागत करते. थोड्याशा कमेंटच्या माध्यमातून थोडंसं समजलं की थोडासा कन्फ्युजन झालेला दिसतंय किंवा गोंधळ उडालेला दिसत आहे. तुम्ही थंबनेल पाहिलंच असेल, व्हिडिओ कशा प्रकारचा असेल असणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा ही विनंती आहे, कारण म्हणजे तुमचे डाऊट्स क्लिअर होतील. तर व्हिडिओला सुरुवात करूया. आताच mpsc ने एक परिपत्रक काढलेलं आहे की पर्सेंटाईल पद्धत लागू होणार आहे, म्हणजे जे mpsc ज्या सरळ सेवा एक्झाम घेणार आहे त्याला पर्सेंटाईल पद्धती इथून पुढे लागू असणार आहे. तर माझ्या सहकारी मित्रांना असं वाटत आहे की पर्सेंटाईल म्हणजे पर्सेंटेज, म्हणजे आम्हाला दहावी बारावीला जे पर्सेंटेज पडले तेच आहेत की काय, म्हणजे काही परीक्षांना आहेत की तुम्हाला पंचावन्न टक्के पाहिजे किंवा साठ टक्के पाहिजे तरच तुम्ही परीक्षेसाठी पात्र आहात, तर असं बिलकुल नाहीये. पर्सेंटाईल आणि पर्सेंटेज यामध्ये जमीन आसमानचा फरक आहे, तुम्ही त्याबद्दल अजिबात गोंधळ करून घेऊ नका. तर पर्सेंटाईल पद्धत काय असते त्याचा व्हिडिओ मी नक्कीच वेगळा सेपरेट बनवेल, कारण तो थोडासा मोठा होईल. आता सध्या हेच सांगण्यासाठी मी सांगण्यासाठी व्हिडिओ बनवला आहे की पर्सेंटाईल आणि पर्सेंटेज ही पद्धत वेगळी आहे. आणि वनरक्षक भरतीला आपल्या पर्सेंटाईल पद्धत लागू होणार का, तर आधीच सांगते, जर police bharti झालं किंवा वनरक्षक भरती झालं किंवा इतर सरळ सेवा भरती झालं, सध्या कोण घेत आहे, टीसीएस आणि आयबीपीएस या एक्झाम आपल्या घेत आहेत. तर जर ह्या परीक्षा mpsc ला गेल्या तर mpsc ने आताच परिपत्रक काढलेलं आहे की आम्ही पर्सेंटाईल पद्धत लागू करत आहोत सरळ सेवेला सुद्धा. जसं की mpsc ला आहे जे गॅझेटेड पोस्ट आहे आणि किंवा मग ग्रुप बी आहे, ग्रुप सी आहे, जे नॉन गॅझेटेड पोस्ट आहे त्याला सुद्धा पर्सेंटाईल पद्धत आहे लागू आहे. तर ती काय असते मी तुम्हाला सांगते नंतर. सध्या एकच आहे की वनरक्षकला लागू होणार आहे का, तर जर mpsc ने घेतली तर लागू होईल आणि जर सरळ सेवेने घेतली तर लागू होणार नाही. पण आता मग mpsc घेईल की सरळ सेवा सरळ सेवा घेणार वनरक्षक भरती, हा प्रश्न खूप जणांच्या मनात आहे. तर त्याबद्दल सांगते की वनरक्षक भरती येणार आहे आपली आत्ताच दोन हजार चोवीस पंचवीस ची भरती राहिलेली आहे, ती येणार आहे. आणि mpsc सरळ सेवा कधीपासून सुरुवात करणार आहे घेण्यासाठी, की दोन हजार सव्वीस पासून, म्हणजे mpsc चा क्लिअर कट सांगणं आहे की दोन हजार सव्वीस पासून येणाऱ्या सर्व सरळ सेवा एक्झाम ह्या mpsc कंडक्ट करणार आहे. मग दोन हजार सव्वीसच्या आधी येणाऱ्या परीक्षा कोण घेणार, तर टीसीएस आणि आयबीपीएस घेणार आहे. त्यामुळे तुम्ही त्याबद्दल निश्चिंत राहा, कारण आता कुणी असं म्हणेल की दोन हजार सव्वीस ला राहिलेच किती दिवस, पण हे जे सहा महिने जे आहेत त्या सहा महिन्यात येणाऱ्या ज्या एक्झाम असतील सरळ सेवा त्या कोण घेईल, तर त्या सरळ सेवा कोण घेणार आहे, टीसीएस आणि आयबीपीएस या कंपन्या घेतील. तर तुम्हाला syllabus कोणता असणार आहे, जो आतापर्यंत होता तो syllabus असणार आहे. आणि जर mpsc ने जरी घेतला तर syllabus मध्ये काही चेंजेस होतील का, असे प्रश्न खूप जणांना पडलेले आहेत. तर एकच सांगते की मराठी झालं, मॅथ रिजनिंग झालं किंवा इंग्लिश झालं, हे तीन विषय बदलणार आहेत का, हे तुम्ही तुमच्या स्वतःला विचारायचं आहे. तर हे कधीच बदलणार नाहीये. जे फक्त एवढंच राहील की mpsc ने घेतलं तर थोडीशी काठिण्य पातळी कमी होईल किंवा वाढेल, असंही नाही म्हणू शकत की mpsc घेणार म्हणजे काठिण्य पातळी वाढेलच, असं अजिबात नाहीये. mpsc काठिण्य पातळी कधी कधी कमीही करते, कधी कधी त्याची लेवलही वाढवते. त्यामुळे तुम्ही निश्चिंत राहा आणि अभ्यास करा चांगला, ग्राउंड व्यवस्थित लक्ष द्या.
सध्या तुमचा एकच फोकस पाहिजे, अभ्यास आणि अभ्यास, बाकी कुठंच लक्ष देऊ नका. हा असा म्हणतो, तो तसा म्हणतो, इकडं विचलित होऊ नका. काही जर प्रश्न असतील तर मला कमेंट्स करा, त्याचे मी नक्कीच तुमचे उत्तर देण्याचा मी प्रयत्न करेल. कारण प्रत्येक कमेंट्सला उत्तर देण्यापेक्षा एक चार ते पाच मिनिटाचा व्हिडिओ बनवणं मला सोपं वाटतं आणि म्हणजे सर्वांपर्यंत ते पोहोचते. तर सर्वांनी ह्या व्हिडिओच्या माध्यमातून लक्षात घ्या, पर्सेंटाईल पर्सेंटेज पद्धत वेगळी आहे. हा पहिला पॉईंट झाला. दुसरा पॉईंट असा आहे की वनरक्षक भरती ही येणारच आहे आणि ती mpsc सध्या तरी घेणार नाही आहे. तिसरा प्रश्न असा झाला की पहिल्यांदा कोणती परीक्षा येणार, वनरक्षक येणार की police bharti येणार? तर police bharti बाबत क्लिअर झालेला आहे, सप्टेंबर एंड नंतर police भरतीचे पेपर येणार येणार आहेत. तर police भरतीची तयारी सुद्धा सर्वांनी करायची आहे. वनरक्षक जो अभ्यास करणाऱ्यांना एक्स्ट्रा काय करायचं आहे रे, ग्राउंडवर एक्स्ट्रा एकच करायची, शंभरची स्प्रिंट मारायची आहे आणि गोळाफेकची तुम्हाला प्रॅक्टिस करायची आहे, जे की तुम्हाला ऑलरेडी आहे. तुम्ही जर ग्राउंड जर करत असणार तर तुम्हाला हे आहे. तर म्हणजे प्रॉब्लेम इथे येतो की ज्यांच्या हाईटचा प्रॉब्लेम आहे किंवा माझ्या महिला भगिनी आहेत, आमची एकशे पन्नास सेंटीमीटर हाईट वनरक्षकाला बसते, आम्हाला आम्हाला वर्दी भेटते. तर तुम्ही वाट पहा, कारण तुम्ही forest guard करत आहात तर forest गार्डची तयारी करा. आणि वनरक्षक तुम्हाला police भरतीला तुमची हाईट बसत नाहीये तर त्याला आपण काहीच करू शकत नाही. माझी सुद्धा हाईट कमीच आहे, एकशे बावन्न सेंटीमीटर माझी हाईट आहे, मी नाही करू शकले आणि तर तुम्ही त्यामुळे नाराज होऊ नका, तुम्हाला वर्दी नक्कीच मिळेल. ना police भरतीची मिळाली तर वनरक्षकची तरी वर्दी मिळेल. वर्दी मिळणं हे महत्वाचं आहे. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, अहोरात्र अभ्यास करायचा आहे. तुम्हाला मी जे काही दोन तीन पॉईंट सांगितले ते लक्षात ठेवा, अभ्यासाला सुरुवात करा आणि ग्राउंडला सुरुवात करा. अजूनही काही कमेंट्स असतील तर मला नक्कीच विचारा, त्याची उत्तरं देण्यासाठी मी नक्कीच प्रयत्न करेन. आणि आता राहतो राहिला प्रश्न की तुम्ही आम्हाला कधी सांगणार, तर मी तुम्हाला नक्कीच येणाऱ्या वेळेमध्ये पर्सेंटाईल आणि पर्सेंटेज पद्धत काय असते हे तुम्हाला सांगेल. फक्त स्वतःचा गोंधळ उडवून घेऊ नका, कारण पर्सेंटेज आणि पर्सेंटाईल हे वेगळं आहे. मी तुम्हाला परत परत तेच सांगत आहे. आणि फिलॉसॉफी मी झाडत नाही आहे, कोणी कमेंट्स करताय फिलॉसॉफी वगैरे, तसला प्रकार नाही, तितका वेळही नाही आपल्याकडे कोणाला फिलॉसॉफी झाडणार इतका. तर सर्वांनी ज्याला घ्यायचे त्यांनी घ्या, ज्याला निगेटिव्ह मध्ये घ्यायचे त्यांनी निगेटिव्ह मध्ये घ्या, मला काही फरक पडणार नाही आहे. तर सर्वांनी अभ्यास करा, अभ्यास करा आणि अभ्यास करा इतकंच सांगते, कारण यशाची एकच पायरी आहे, अभ्यास, अभ्यास आणि अभ्यास. त्यानंतर ग्राउंड, ग्राउंड आणि ग्राउंड. तर चला इतकं सांगून मी तुमची सर्वांची रजा घेते आणि पुढील व्हिडिओची वाट पहा, कारण पुढील व्हिडिओ हा छान असणार आहे, पर्सेंटाईल आणि पर्सेंटेज पद्धत यावर असणार आहे. तोपर्यंत थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.